दाखल झालेला परंतु आता मुंबईपर्यंत पोहचण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो हे जानू बुजून ये सरकार हे गेंड्याच्या कादडीचा सरकारीक्रम म्हणजे त्यांना आदिवासी दयामय नाही हे जरंगे बिरंग्याचे आंदोलन राहतात ना त्याच्या पुढं पुढं कुत्र्यासारखे पडतात हे लोक राजकीय लोक परंतु आदिवासीच्या बाजूने पण येत नाही पोलिस अधिकारी होला साहेबांनी सांगितलं चार वाजता तुमची शिस्त मनाची वेळ आहे मुख्यमंत्री कार्यालयातून निरोप आहे मग भट्टा तुम्हाला पत्र द्या आम्हाला चार ची वेळ अजून पत्र आलं नाही आता माझा स्वतःचा संयम सुटत चाललेला आहे शहापूर पासून इथपर्यंत पाय पाय आलोय कोणी लक्ष दिलं नाही पायाला फोड आले तरी कोणी लक्ष देत नाही परंतु ते जाणून बुजून कटकारस्थान करतोय पोलिसांना पुढं करून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न चालू आहे परंतु आम्ही दडपू देणार नाही ही आरपारची लढाई लढू आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून तुम्हाला त्या मराठा समाजाला काय कुणबिथून कुठून काय जरी देऊन टाका आम्हाला काय गेल नाही परंतु जो अफगाणिस्तानातला जो बंजारा समाजा भटकत आलेला महाराष्ट्रामध्ये त्या भटक्यांना आमचं आदिवासी आरक्षण पाहिजे या मूल मालक देशाचा त्याचं त्यांना आरक्षण पाहिजे आमच्या ताटातलं त्यांना पाहिजे आमच्या आरक्षणाची भीक जर बंजारा धनगर मागत असेल ती आमची आरक्षणाची भीक ह्या भिकारण्या आम्ही घालणार आहे कदापी आर पारची लढा लढू त्यासोबत आमचे पेसाचे काही विषय पेसाचे भरत्या होतून इथे झाले पाहिजे त्यासोबत आमचे सहा जुलै दोन हजार सतराला बोगस आदिवासींच्या विरोधात धिक्का दिला आणि सुप्रीम कोर्टाने बोगसांनी बळकवला जागा खाली करून खऱ्या पदभरती करावी हा निकालाची अजून त्यांनी अंमलबजावणी आमचा छोटा बिंदू आहे बिंदू छोटा बिंदू दोन वरून आठ वरती नेला त्याच्यामुळे आमच्या ज्या जाहिरातच्या जा जागा जा आहेत जा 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 जा। तरुणांच्या त्या दिसती नाही भरतीमध्ये जागा जा। त्याच्यामुळे त्या आठ वरून एक वरती आमचा बिंदू यावा त्यासोबत बारा हजार पाचशे पदांची भरती आहे त्या माध्यमातून तरुण बेरोजगार पोरांची बेरोजगारी दूर होईल त्यांना रोजगार मिळा हक्काचा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी हे सगळे सुटले पाहिजे आणि मुख्यतः आमचं आरक्षण वाचलं पाहिजे या गेंड्याच्या कात्रीच्या सरकारने आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये जर लावण्याचा प्रयत्न केला मग सांगितलं मी आमच्या आदिवासी भागावरती मुंबई पाणी पिते मराठवाडा पाणी पितोय ते पाणीचे नरकाने रात्री फोडून टाकू आणि आदिवासी भागातले रेल्वे गेलेले रेल्वेच्या मुकून टाकून आणि आता जर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आम्हाला आता फसवायचा प्रयत्न केला काल फसवलंय हो मग आता त्या फसवणुकीचा आम्ही आता बदला घेऊ थोड्या वेळाला मग पुरा महाराष्ट्र बघल उलगुलन काय असतं आमच्या क्रांतिकारकांनी काय उलघन केलंय राघोजी बांगरे बिरसा मुंडा राया ठाकरे नागाकर काय उल्लंघन हे तुम्हाला सगळ्यांना दाखवून देईल आणि आज आम्ही इतिहास रोजून टाकू झेलात गेलो तरी चालल आणि मरण आलं तरी चालल पण या गेंड्याच्या सरकारला शरण जाणार नाही हा लक्की जाधव यांचा